जय महाकाली, ओम काळेश्वरी सर्वांना. मी भरपूर असे व्हिडिओ तुमच्या बरोबर, मॅनिफेस्टचे व्हिडिओ तुमच्या बरोबर शेअर केलेले आहे, परंतु काही जणांचे कमेंट आहेत की हे काही होत नाही, हे निगेट म्हणजे काहीही आपण कितीही केलं तरी देखील आपल्याकडून ही कामं होत नाहीत. तर अशा वेळेस तुमची एनर्जी जी आहे कुठे ना कुठेतरी कमी पडत आहे. जी युनिव्हर्सला तुमची एनर्जी 100% मिळायला पाहिजे तेवढी ती एनर्जी त्या ठिकाणी पोहोचत नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या डाव्या हातावरती, तुमच्या पामवर, तळ हातावरती तुम्हाला अगदी थोडासा पाण्याचा थेंब लावायचा आहे आणि 3 वेळा आपल्याला हे अशा प्रकारे आपल्याला हा हात आपला रब करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपली जी 3 मधली बोटं आहेत त्याच्याने आपल्याला 3 वेळा टॅप करायचं आहे आणि टॅप करून झाल्याच्या नंतर युनिव्हर्सला तुमची जी काही इच्छा आहे ना ती म्हणायची आहे. आता हे तुम्ही 3 वेळा टॅप केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण जल आपण रब केलेला आहे, म्हणून म्हणजे काय झालं तर ह्याचा अर्थ असा झाला की तुम्ही तुमची एनर्जी जी आहे ती ऍक्टिव्हेट केलेली आहे. आता ऍक्टिव्हेट एनर्जी झालेली आहे तर 100% तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणारच आहे. परंतु 100% पॉझिटिव्ह राहून तुम्ही जर तुमची इच्छा विश युनिव्हर्सकडे केली तर ती नक्कीच पूर्ण होणार आहे. फक्त तुम्ही जे काही तुमचं अलाइन आहे ते 100% पॉझिटिव्ह ठेवूनच तुमची इच्छा तुम्हाला युनिव्हर्सला सांगायची आहे. आता ज्यांना कोणी म्हणजे काही फारसा असा अनुभव आलेला नाही त्यांनी ही टेक्निक नक्की वापरावं. तुमचं जे एनर्जी आहे ती तुम्हाला नक्कीच ऍक्टिव्हेट करायची आहे. ऍक्टिव्हेट कशी करायची आहे तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे. अशा प्रकारे ऍक्टिव्हेट करा आणि युनिव्हर्स कडून तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करून घ्या. जय महाकाली.